अभंग आज काय प्रत्येक काळामध्ये मला वाटतं ते रिलेव्हंट असणार आहे. पण मला या भूमी ही भूमिका करत असताना पहिला टप्पा सगळ्यात आधी तुमचा काय होता? अ, त्याच्यासाठी रिसर्च करत असताना काय ऐकलं, काय पाहिलं, काय वाचलं की त्याची सुरुवात म्हणतो ना की आजपासून सुरुवात होईल. तुम्ही आधीही वाचलं असणार आणि ते सगळ्या, पण या भूमिक ही भूमिका करत असताना पहिला टप्पा कशा पद्धतीने?
हां, म्हणजे नाही, आपलं काय होतं प्रेरणा, आपण जेव्हा एखादा बायोपिक करत असतो ना, तेव्हा आपण ॲक्टर म्हणून आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे एकदम ब्लाइंडली आपण त्या रोलला सामोरं नाही गेलं पाहिजे. पण आपण अभ्यास करताना हीही काळजी घेतली पाहिजे की आपण आपल्या डोक्यात एक वेगळे कॅरेक्टर नाही ना निर्माण करत आहे.
हं.
कारण फायनली तुला ते कॅरेक्टर करायचं आहे जे रायटरने लिहिलेलं आहे आणि जे दिग्दर्शकाला अपेक्षित आहे. आणि तू जर तेच कॅरेक्टर्स वेगळ्या पद्धतीने डिफाईन केलंस किंवा डिझाईन केलंस तुझ्या डोक्यात, तर मग एकाच कॅरेक्टरच्या दोन प्रतिमांमध्ये वाद निर्माण होतो.
हं.
आणि मग सेटवरती गेल्यानंतर नाही पण हे असं कसं करेल, नाही पण तो तसं कसं करेल. मला असं वाटतं तुला ॲक्टर म्हणून घेतलंय ते त्याच्या डोक्यातली आलेली पुसटशी प्रतिमा ठळक करून लोकांसमोर मांडायला घेतलंय. एकदा ही क्लॅरिटी आली ना की काम सोपं होतं.
अगदी.
मग तू स्क्रिप्ट जास्त समजून घेतोस, त्यांनी जो विचार केलाय तो जास्त समजून घेतोस, त्याच्या डोक्यात तुकारामां.